Solapur rocks. SST shocks.
अच्छा, ठीक आहे. नमस्कार, मी पूजा पाटील, AI architect for shruti.ai. Me Shri Sai technology SSTमध्ये काम करते, जी Solapur बेस्ड आपली कंपनी आहे आणि श्री साई टेक्नॉलॉजीमध्ये आम्ही shruti.ai हे नावाचं प्रोडक्ट ॲप बनवलेलं आहे. हे ॲप तुम्हाला ॲपल स्टोअर आणि अँड्रॉइड प्ले स्टोअरवरती पण अवेलेबल आहे. एक्झॅक्टली shruti.ai करतं काय? shruti.ai हे ॲप तुमच्या OpenAI, ChatGPT, Gemini, Grok या मॉडेलसारखं आहे, बट हे ॲप आहे जे कॉमन पीपलसाठी, जे लोक ज्यांना इंग्लिश नाही कळत, ज्यांना त्यांच्या नेटिव्ह लँग्वेजमध्ये आन्सर्स पाहिजेत, जे फार्मर्स आहेत, हाऊसवाईफ्स आहेत, ज्या लोकांना या ॲपचा खूप फायदा होणार आहे. सो त्यासाठी आपण हे ॲप बिल्ड केलेलं आहे कॉमन पीपलसाठी. हे ॲप कम्प्लिटली फ्री आहे, मल्टीलिंग्वल आहे, मीन्स इंग्लिश, हिंदी, मराठी, बंगाली, तेलुगू या लँग्वेज, कन्नडा या लँग्वेजमध्ये हे ॲप अवेलेबल आहे आणि हे कम्प्लिटली व्हॉइस बेस्ड ॲप आहे. Shruti means in Sanskrit it is a voice. So means तुम्हाला फक्त मराठी लँग्वेजमध्ये, कन्नड, तुमच्या नेटिव्ह लँग्वेजमध्ये श्रुतीला प्रश्न विचारायचे आहेत आणि ते तुम्हाला आन्सर करेल. जसं की जवळपास रेस्टॉरंट्स कोणते आहेत, मला या हॉटेलला व्हिजिट करायचे, त्याचे रेटिंग सांगा, रिव्ह्यू सांगा. एक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला त्याच्या पिकावर कोणता रोग झालेला आहे, कोणते कीटकनाशकं फवारली पाहिजेत, त्याच्या मातीचा तो फोटो काढून पाठवू शकतो. या मातीमध्ये pH level काय आहे, त्या तिथलं एन्व्हायरमेंट काय आहे त्या परिसरातलं, त्यानुसार ते कोणते पीक घेऊ शकतात, हे देखील तुम्हाला shruti.ai ॲपमध्ये मिळेल. जसं की शेतकऱ्यांना जमिनीची काही कागदं असतील, लीगल सरकारी नोटीस असतील, जे जनरली इंग्लिश लँग्वेजमध्ये असतात, ते त्यांना नाही कळत, त्यांना कोणाकडून तरी विचारून घ्यायला लागेल. सो shruti.ai ॲपमध्ये जस्ट तुम्ही त्याचा इमेज क्लिक करा आणि विचारा श्रुतीला की हे काय आहे डॉक्युमेंट, यामध्ये मला पुढची ॲक्शन काय घ्यायची आहे. shruti.ai तुम्हाला डिटेलमध्ये मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, तुमच्या लँग्वेजमध्ये एक्सप्लेन करेल. होमवर्क असेल स्टुडंटचा, स्टुडंटला जस्ट त्याचा फोटो क्लिक करायचा आणि विचारायचं की हे स्टेप बाय स्टेप कसं सॉल्व्ह करायचं आहे. shruti.ai will help on that. So yeah, so download करा ॲप आणि यूज करा आजच.
मी जयंत श्रीनिवास आकेत, SST इंडियाचा मी चीफ ऑपरेटिंग ऑफिसर आहे. SST India ही कंपनी आमचे CEO Shri Ganesh मद्दा यांनी सन 2022 साली इंडियामध्ये ओपन केली आहे. ते पहिला ब्रांच Solapurला आपण इथं ओपन करतो आहे. ते अगोदरपासून या व्यवसायात आहेत. 2011पासून ते SST LLC USAमध्ये काम करत आहेत. या SST India Solapurमध्ये उघडण्याचं कारण Solapurचं जे टॅलेंट आहे ते Solapurातच राहावं, इथलं जे ब्रेन ड्रेन होत आहे ते थांबवून इथल्या लोकांना चांगल्या आंतरराष्ट्रीय दर्जाचा काम करण्यासाठी पातळी इथं मिळावी, त्यासाठी या व्यासपीठ आम्ही इथं उभा केली आहे. आणि या इंजिनियर, इथे जे इंजिनियर सगळे काम करतात ते सगळे सोलापूरचेच आहेत आणि या सोलापूरच्या इंजिनियरांनी आपल्या जगासाठी एक सुंदर ॲप आपण दिलेलं आहे. या ॲप जे आहे ते बाकीच्या इतर जे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत ते पेड ॲप्स आहेत, जसं की ग्रोक आहे, ChatGPT आहे. त्याचे जे पेड व्हर्जनचे जे फॅसिलिटी जी आहे ते आपण इथं आपण फ्रीमध्ये आपण देतो आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा. iOS आणि अँड्रॉइड दोन्हीवर फ्री उपलब्ध आहे, कम्प्लिटली फ्री राहणार आहे. कुठलेही तुमच्या ॲडव्हर्टाईज या ॲपवर येणार नाही आणि कुठलाही डाटा तुमचं आम्ही स्टोअर करत नाही आहे कुठल्याही लेवलवर. तुमचं जे ॲप, तुमचा जे डाटा असेल तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या हँडसेटमध्येच असणार. आम्ही फक्त तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID एवढंच घेतो आणि फक्त तुम्हाला जास्तीत जास्त याचा फायदा कसा होईल, हे जेवढं जास्त वापर तुम्ही करत जाईल तर तुम्हाला त्याचे अनेक फीचर्स तुम्हाला मिळत जाईल त्याच्यात. आणि पुढे जाऊन आम्ही याच्यात स्टेज 2मध्ये अजून याचे फीचर्स आम्ही ॲड करणार आहोत.